आज अकोलेकर जे काही रेल्वे सेवा समिती म्हणून आज मोठ्या प्रमाणात इथे अकोल्याहून आंदोलन करून आपल्या संगमनेरमध्ये इथे आलेले आहेत. साहजिक का येऊ नये त्यांनी? जी रेल्वेची मागणी आहे ती अकोले तालुका काय आणि संगमनेर तालुका काय, जर ही जनतेच्या हितासाठी असेल तर त्यासाठी सर्व नागरिकांनी आणि सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन, कारण की सर्व पक्षीय नेते हे नागरिकांनी निवडून दिलेले असतात, मग त्याच नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन आंदोलन करावं लागते तर त्यासाठी अकोलेकरांचं जे आंदोलन आहे त्यात आमचा संगमनेरकरांचा सुद्धा सहभाग मोठ्या प्रमाणात राहणार आहे. कारण की रेल्वे आपण बघतोय, आत्ताच बरेच जण बोलून गेले की हा आराखडा तो आराखडा, इकडून तिकडून कुठून, पण माझं एकच म्हणणं आहे, कसलाही कोणताही आराखडा इकडून तिकडून म्हणण्यापेक्षा आपल्या संगमनेर आणि अकोले तालुक्याच्या हितासाठी आपला जो मार्ग आहे आणि आपली जी रास्त मागणी आहे त्यासाठी आपण एकत्र येणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की आपण आजही बघतो आणि गेल्या वर्षभरात सर्व पक्षीय जे नेते बसलेले आहेत त्यांनाही मी सांगू इच्छिते की मी वर्षभरात जेवढी फिरली, जेव्हा आपण एखाद्या गावात जातो त्या पुण्याला नाही तर जी नाशिक पुणे मार्गे जाण्यासाठी सिन्नर म्हणा, जो जो तालुका, जो जो भाग, जो जो गावमध्ये येणार आहे त्या सगळ्यांनाच त्याचा फायदा होणार आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती काय आहे की आपण ह्या सगळ्यांना सुद्धा आपल्या आंदोलनात सहभागी करून त्याचप्रमाणे आपण नाशिक जो आपला आहे नाशिक पुणे ती आपल्या हितासाठी, आता रेल्वे म्हटलं की लगेच तर काही होत नाही, पण आपलं जी काही जुनी पिढी गेली आहे पण आपल्या ज्या पुढील भवितव्यासाठी, पुढच्या पिढीसाठी, कारण की आपण भाऊंनी सुद्धा हा प्रश्न आता अधिवेशनात मांडलेलाच आहे की रेल्वे आपल्या इकडनं गेली पाहिजे, आपल्या तालुक्यांना फायदा झाला पाहिजे. आणि आपण सुद्धा आता की मोठ्या प्रमाणात आपल्याच इकडच्या तरुणांना MIDC सारख्या MIDC आणतोय की प्रत्येक तरुणाला तिथे नोकरी भेटणार आहे, त्याप्रमाणे MIDC आली की औद्योगिकरणाचा फार मोठा फायदा आणि ही रेल्वे आपल्याकडनं गेली तर त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. आणि जर आपण आपल्या डोळ्यासमोर बघतोय दुसरीकडून रेल्वे जाताना तर हे कुठेतरी आपल्यालाही मनाला कुठेतरी लागतं, आपल्या डोळ्यासमोरून आपण ती जाऊनच द्यायची नाही. त्यासाठी फार मोठ्या प्रमाणात आजचं आंदोलन झालं, याच्या पुढे आणखीन मोठं आपल्याला आंदोलन करण्याची गरज भासली तर आपण एकजुटीने सगळ्यांनी सगळे जे सर्व पक्षीय जे नेते आहेत, सर्व राजकीय आहेत, त्यांनी ते बाजूला ठेवून एकत्र यावं. कारण की मी आजही म्हणते की हे फक्त पक्षीय नेत्यांसाठी नाही तर ह्या जनतेच्या हितासाठी हा लढा आहे. कारण की त्याच जनतेने आपल्याला त्या खुर्चीत बसवलं आहे आणि आपलं काम आहे की त्यांच्या सेवेत आपण सर्वांनी उतरलं पाहिजे. आता रेल्वे, बरेच जण म्हणतात की ही रेल्वे काय, त्यांनी सांगितलं पैशाची अडचण, ही अडचण, पण आता सरकार कधी पैशाची अडचण मांडत नाही. सरकारचं म्हणणं काय असतं, जनतेच्या हितासाठीचं काय, पण जनतेच्या हितासाठीच मग आपलं हित आपण पटवून देणं तितकंच महत्त्वाचं आहे की त्याचा फायदा. बरोबर आहे, जर आपल्याला पुणे 3 तास 4 तास म्हणजे जो आपण बाय रोड जातो तोच जर कुठंतरी रेल्वे दुसरीकडून गेल्यावर तसंच जर त्याचं होणार असेल की तेवढेच वेळ लागत असेल तर कुठेतरी हेही आपल्याला फार म्हणजे याची गोष्ट आहे. तर आपल्याला जे आज कालही मला लहामटे साहेब एका लग्नात भेटले तेव्हा म्हणे ताई आमचं आंदोलन आहे, तर म्हटलं नक्कीच तुमच्या आंदोलनात मी कायम त्यांना म्हणत असते की ज्याप्रमाणे भाऊंचा पाठिंबा असतो, पण एक आज भगिनी म्हणून तुमची कायम तुमच्या जे अकोलेकरांच्या सेवेसाठी आमचा पाठिंबा नक्कीच राहणार आहे. आपण नक्कीच मी आत्ताही तेच म्हटलं, ज्याप्रमाणे आज आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील जर अधिवेशनात हा मुद्दा मांडू शकता तर ते त्यांच्यावरती जे आपले ते सर्व पक्षीय जे नेते आहे तर त्यांनाही ते सहभागी करून आपल्याला ज्या आपल्या अडचणी म्हणजे आपल्याकडनं हक्कासाठी लढा देणारच आहे ना, बरोबर आहे की नाही? मग त्यासाठी आपली एकजूट दिसली पाहिजे, आपण एकजुटीने. पण फक्त असं नको व्हायला की तुझं माझं करता करता तिसऱ्यालाच लाभ व्हायला. मग आपण आपल्या डोळ्यासमोर एकजुटीने राहून आणि आपल्या डोळ्यासमोरून म्हणजे आपला तोंडचा घास कोणी ओरंबडणार नाही त्यासाठी आपण असेच आज आंदोलनाला आले, आम्ही तुम्हाला सहभाग पाठिंबा दिला, सहभागी राहिलो, असंच आंदोलन आपण मोठ्या प्रमाणात करू. त्याचप्रमाणे जे काही मार्ग म्हणतायत आता प्रत्येक ठिकाणाहून प्रत्येकाला जास्तीत जास्त संख्येने नागरिक आपल्या आंदोलनात कसे सहभागी होतील याचाही आपण विचार करू आणि आपली रास्त म्हणजे आपली भूमिका आपण ठाम ठेवू. कारण की जे काय सांगतात प्रत्येक ठिकाणी की तंत्रज्ञान तर इतकं पुढे आहे की त्या तंत्रज्ञानाला जोडच नाही आहे. जरी कुठंतरी अडचण झाली तर त्याला मार्ग शोधण्याचं कामसुद्धा हे तंत्रज्ञान करतं, ते वरच्या लेवलचे सगळे मंत्री करतात. पण आपण त्यातही सहभागी होऊ आणि आपल्या ज्या औद्योगिक विकासासाठी आणि आपल्या पुढील पिढीच्या सोयीसाठी आपण सर्वांनी एकत्र असंच या. तुम्हाला आमचा पाठिंबा, आपल्या संगमनेरचे पण सर्व जे पक्षीय आहेत त्यांचाही पाठिंबा राहील, आमचाही पाठिंबा राहील. आणि विशेष म्हणजे भाऊ आहेत, बाहेर आहेत थोडेसे, त्यांचा प्रयत्न आहेच. हां, भाऊ पण येतच आहेत या आपल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी. आणि पुन्हा एकदा तेच सांगते, तुमच्या या आंदोलनात माझा, कारण की जरी तालुका वेगळा झाला तर तुमचे आमचे नातेवाईक सगळे ह्या तालुक्यातले त्या तालुक्यात आहेत, त्या तालुक्यातले ह्या तालुक्यात, सगळे नातेवाईकच जोडलेले आहेत. त्याच्यामुळं फायदा दोन्ही तालुक्यांनाच होणार ह्या हिशोबानेच आपण ह्यात सहभागी होऊन, कारण की माझ्या मते बऱ्याचशा अकोले तालुक्यांचे माहेर संगमनेर तालुका आणि संगमनेर तालुक्यांचं माहेर अकोले तालुका, म्हणजे कुठेतरी आपल्याच भगिनी, आपले सर्वजण एका ठिकाणी आहेत. आणि यातूनही अजून बाकीच्या जो आहे मार्ग त्यांनाही कसा फायदा होणार आहे त्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. तर तुमच्या या आंदोलनात आम्ही आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील आम्ही सहभागी आहो आणि इथून पुढे तुम्हाला प्रत्येक याच्यात वेळोवेळी आपण सगळं एकत्र येऊन हा तिढा सोडवणार आहे आणि सगळ्यांच्या फायद्यासाठी, हितासाठी असंच एक.